लग्नाआधी एखादं काम नसेल आवडत तर आपण पटकन नाही म्हणायचो की हे काम मी करणार नाही, पण आत्ता कोणाला सांगणार ना. आवडत नसेल तरी मजबुरी असते आणि ते काम आपल्याला करावंच लागतं. तसंच हे निवडण्याचं काम अजूनही मला कंटाळवाणं वाटतं, पण करावं लागतं. ज्वारी निवडून घेतली आणि ती निवडल्यावर थोडासा आराम केला. आता मी आराम करते तेव्हा रियांशचं टी व्ही बघणं, खेळणं आणि अभ्यास करणं, खाणं पिणं सगळं होऊन जातं. आणि आल्यानंतर मला हा असा पसारा दिसतो. पसारा उचलून घेतला, त्यानंतर गरमागरम चहा बनवते, कारण इथून तर माझ्या संध्याकाळची सुरुवात होते. जोपर्यंत चहाचा घोट आत जात नाही ना तोपर्यंत वाटतच नाही की सुरुवात झाली आहे. मस्तपैकी चहा घेतला, बाल्कनीत गेले आणि रियांशनी जो काही अभ्यास केला होता तो असा मी त्याला विचारत असते. पण मुलांची त्यातही चॉईस असते, मम्मा हे विचारू नको, मी हे केलं नाही आहे, ते विचारू नको, हे विचार. असो, ते झाल्यानंतर म्हटलं चला खूप दिवसापासून आपण चिक्की बनवलेली नाही आहे. शेंगदाणे भाजलेलेच होते, त्यानंतर तीळही टाकून घ्यायचे होते म्हणून सगळेच तीळ भाजून घेतले. आणि या वेळेची चिक्की आ हा हा काय सांगू तुम्हाला, म्हणजे मला वाटतं की सगळ्यात बेस्ट चिक्की माझी बनली. तीळ जरा मी जास्त टाकली पण इतकी कुडुम कुडुम झाली आहे ना, मला सगळ्यांना खूप आवडली. आता जेवणाची तयारी करायची होती, सकाळचीच डाळ होती, त्याला तडका दिला आणि कधीकधी फोडणीचं वरण आणि चपाती, त्याने सुद्धा जेवण इतकं मस्त होतं. कधीकधी अर्धी चपाती ह्यानी पण जास्त जाते. असं नाही आहे की प्रत्येक वेळी काहीतरी स्पेशलच असलं पाहिजे. गॅस प्लॅटफॉर्म सगळा क्लीन करून घेतला. साईडचा जो कॉर्नर आहे तो थोडासा कधी कधी चिकट होतो. त्यानंतर वॉक करण्यासाठी बाहेर पडलो. तसं तर महाराजांचं रोजच दर्शन होतं, पण तरीही आता सप्ताह चालू आहे आणि मस्त असं दर्शन झालं आणि असा गेला आजचा आमचा दिवस. चला बाय.